रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका या जरी धोरण आणि वाळू धोरण यामध्ये आव बदल करण्याची गरज आहे मी तुम्हाला शब्द देतो पुढच्या दोन वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये एका दिवशी मी करू शकणार नाही आपण करू शकणार नाही आपली महसूल यंत्रणा करू शकणार नाही पण दोन वर्षामध्ये वा तुम्हाला वाळू या धोरणामध्ये वा इतकं चांगलं आपण काम करू की महसुली कर्मचाऱ्यांना वाळू पडणाला जायची गरजच पडणार नाही इतका चांगला निर्णय आपण वाढू धोरण आणणार आहे जे इतकं सोपी आणि सहज करणार आहे की आपल्या कर्मचाऱ्यांना रात्री रस्त्यावर कुठलेही वाहन लढवण्याची गरज पडणार नाही आपण डिमांड बेस्ड सप्लायची अशी व्यवस्था करू की त्या ठिकाणी कुठल्याही वाळूच्या उद्या ठिकाणी वाळू चोरीची गरजच पडणार नाही इतक्या मोठ्या प्रमाणात निर्णय आपण करणार आहोत त्याची आपण काळजी करू नका मला कळत की रात्री बेरात्री जेव्हा तहसीलदार त्या ठिकाणी आपला पुतळ उभा राहतो त्यांच्या जीवावरती येतं आणि वाईटही वाटत जाफराबा सारख्या घटना घडतात कुर्तरी येत त्या ठिकाणी आपल्या सर्वसाधारण नागरिकांच्या अंगावर वाळू टाकत म्हणजे परवाची घटना तर इतकी वाईट आहे की आपल्या खात्यामधल्या त्या ठिकाणी एवढं लक्ष देऊ हे माफिया ज्या पद्धतीने करतात आहे कुणाचा जीव घेत आहे या ठिकाणी आपल्या सर्वांना सर्वांनाय काय शेवटी प्रत्येकाचा जीव असतो एक व्यक्तीचा जीव जाणे हा खऱ्या अर्थाने आपण न सपणारी हानी आहे त्यांच्या परिवाराचं काय त्यांच्या मुलाबाळाचं काय त्यांच्या लहान लहान बाळाचं काय शेवटी मजुराचं काय झालं मजुराचं त्या ठिकाणी तशी परिस्थिती निर्माण केली म्हणून तो आहे आणि हे काय आपल्यासाठी चांगलं नाही आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थाने ज्या ज्या वाळू धोरणामध्ये सुधारणा करायच्या असतील मी तर त्या ठिकाणी वाळू धोरणाबद्दल तुम्ही या ठिकाणी उच्चार केला यावेळी आपण निर्णय घेतला वाळू धोरण आपण पब्लिक डोमेन मध्ये टाकला आहे आणि पब्लिक मध्ये मी तुम्हाला सांगतो उद्या माझं वाळू धोरणाचं अंतिम प्रेझेंटेशन आहे एकशे सदुसष्ट सुधारणा या ठिकाणी आपल्याला वाळू धोरणावर आलेले आहे आणि जे पब्लिक डोमेन मध्ये ज्या सुधारणा आल्या आहेत इतक्या महत्त्वाच्या सुधारणा आल्या आहेत की जनतेनी अधिकारी कर्मचाऱ्यांनी वाळू धोरणावर सुधारणा दिला आणि गौण खनिज धोरणावर सुधारणा दिला त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीचं धोरण त्या ठिकाणी करतो आहे